धन्यवाद. सोन्याच्या वाद्याच्या साथीनं, कुलदैवताच्या साक्षीने, मातापित्यांच्या मंगल आशीर्वादाने सप्तपदीच्या पवित्र बंधनास आजन्म साथ देण्यास निघालेल्या या नववधूवरांचं शुभागमन मंचावर झालंय. उपस्थित सर्वांच्या वतीने वधूवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया आणि उपस्थित असणाऱ्या सर्व वराडी मंडळी, पाहुणे मंडळींचं स्वागत करत असताना मी विनंती करेल, सर्वांना आपण पुढे येऊन बसून घ्या. महिलांच्या बाजूला काही पुरुष मंडळी बसलं तर हरकत नाही, पाठीमागच्या बाजूला आपण बसू शकता. पुढच्या बाजूला देखील जागा शिल्लक आहे, कृपया आपण पुढे बसून घ्या. आज या ठिकाणी आजचा हा मंगल सोहळा संपन्न होत असताना समस्त रामाने परिवार आणि समस्त कानडे परिवार या दोन स्नेही परिवाराच्या विनंतीचा स्वीकार करून आपण वेळात वेळ काढून सर्व मंडळी आलेले आहात. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्यातून विशेष करून नवी मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर अनेक जिल्ह्यातून बरीचशी वराडी मंडळी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या आगमनानं या वधूवरांना आणि वधूवरांच्या माता पित्यांना अतिशय आनंद होतोय आणि म्हणून आपल्या सर्वांचं अगदी आल्यापासून सर्वांचं स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. अजूनही काही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं आदरपूर्वक स्वागत करूया. आणि खऱ्या अर्थानं सर्वांचं स्वागत करत असताना सर्वात महत्वाचा मान सन्मान सोहळा असतो तो म्हणजे जावई सन्मान. या ठिकाणी आपण आता जावई सन्मानाकडे वळूया. मी ज्यांचा नामोल्लेख करणार आहे त्या सन्माननीय जावयांनी आपण मंचावर यावं. त्यांचा सन्मान देण्यासाठी खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय विद्यमान सभापती युवा नेते आदरणीय विजयराव शिंदे पाटील साहेबांना विनंती करतो, आपण या ठिकाणी यावं. त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आणि आदर्श माजी सरपंच, समता परिषदेचे अध्यक्ष आदरणीय शांताराम बापू घुमटकर यांना विनंती राहील, आपण मंचावर यावं. पिंपरी चिंचवड परिसरातील एक आदर्शवत व्यक्तिमत्व युवा नेते आदरणीय निलेशजी जाधव यांना विनंती करतो, आपण मंचावर यावं. वापगाव नगरीचे सन्माननीय माजी सरपंच आदरणीय अजयजी भागवत यांना विनंती करतो, आपण मंचावर यावं. त्याचबरोबर कनेरसर नगरीचे आदर्श सरपंच आदरणीय सुधीरभाऊ माशेरे यांना विनंती करतो, आपण या मंचावर यायचं आहे. त्याचबरोबर वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, राजकीय सगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचं आगमन होत आहे. सन्माननीय सरपंच संदीपराव गावडे यांना विनंती करतो, आपण देखील मंचावर यावं. सन्माननीय चेअरमन उत्तमराव आल्हाट यांना विनंती राहील, आपण मंचावर यावं. रामदासजी गायकवाड साहेबांना विनंती करतो, सन्मान देण्यासाठी आपण मंचावर या. यानंतर ज्या जावई बापूंचा नामोल्लेख केला जाणार आहे अशा जावई बापूंनी विनाविलंब मंचावर यायचं आहे आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मामाला विनंती राहील, आपण पाठराखण करण्यासाठी मंचावर यायचं आहे. यानंतर आलेल्या सर्व जावई बापूंचा नामोल्लेख केला जातो आहे. त्यामध्ये समस्त रामाणे परिवाराचे लाडके जावई आदरणीय लाडके जावई आदरणीय अनिलजी शिंदे यांना विनंती राहील, आपण मंचावर या.
अनिल शिंदे.
त्याचबरोबर दुसरे जावई आदरणीय अमोल दादा कळमकर यांना विनंती करतो, आपण मंचावर यायचं आहे.
अमोल कळमकर.
त्याचबरोबर आदरणीय समीरजी खेंगरे जावई बापू, विनंती राहील, आपण मंचावर या.
समीरजी खेंगरे. शुभमजी काठे.
सन्मान्य शुभमजी काठे यांना विनंती राहील, आपण देखील मंचावर या. आणि प्रथम जावई बापूंचा सन्मान सभापती महोदयांच्या शुभहस्ते मंचावर संपन्न केला जातो आहे. कृपया त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा अशी जावई बापूंना विनंती करतो. माजी सरपंच आदरणीय संदीप शेठ दौंडकर, त्याचबरोबर विकास भाऊ दौंडकरांचं आगमन आहे, मनपूर्वक स्वागत. PSI आदरणीय राहुलजी दौंडकर, सन्माननीय राहुलजी लोखंडे PSI यांना विनंती करतो, आपण मंचावर यावं. त्याचबरोबर आदरणीय संदीप शेठ दौंडकर यांना विनंती करतो, आपण मंचावर यावं. आदरणीय आपल्या विभागाचे सन्माननीय कार्यसम्राट खासदार लोकनेते सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांचे स्वीय सहाय्यक आदरणीय झोडगे साहेबांना विनंती करतो, तेजसजी झोडगे आपण देखील सन्मान देण्यासाठी यावं. त्याचबरोबर भाजपाचे तालुका अध्यक्ष सन्मान शांतरामजी भोसले यांना विनंती करतो, सन्मान देण्यासाठी आपण मंचावर या.
समीर खेंगरे.
सन्मान्य समीरजी खेंगले यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
2 नंबरला तुम्ही अमोलजी कळमकर.
आदरणीय अमोलजी कळमकर जावई बापूंना विनंती, आपला सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केलाय आदरणीय तेजसजी सोडगे यांच्या शुभ हस्ते पुढील सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. सभापती महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. तदनंतर शुभमजी काठे यांना विनंती करतो, आपलाही सन्मान जावई सन्मान म्हणून या ठिकाणी होतोय, कृपया सन्मानाचा स्वीकार करा.
शुभमजी काठे.
आळंदी नगरीचे कर्तबगार नगरसेवक आणि खऱ्या अर्थानं कन्यासर नगरीचे सुपुत्र सन्माननीय उत्तमरावजी गोगावले यांचे या ठिकाणी आगमन आहे. मी त्यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी यावं. युवा सेनेचे सरचिटणीस आदरणीय गायकवाड साहेबांचं आगमन झालेलं आहे, मी त्यांचं स्वागत करतो. चैतन्यजी गायकवाड यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत या निमित्ताने केले जात आहे. चला, जावई बापूंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. ठीक आहे, या ठिकाणी आता रामाने परिवाराचे जावई बापूंचा सन्मान संपन्न झालाय आणि खऱ्या अर्थानं कानडे परिवाराचे जावई बापूंचा यापूर्वी सन्मान संपन्न झाला असल्या कारणानं आपण आता पुढच्या सोहळ्याकडे वळूया. खरं तर उपस्थित सर्वांचं आल्यापासून स्वागत किंबहुना सन्मान करण्याचा प्रयत्न दोन्ही परिवाराचे प्रतिनिधी नात्याने या ठिकाणी झालेला आहे. नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर आजची लग्न घाई मोठी असल्यामुळं मान्यवरांना पुढाऱ्यांना पुढच्याही कार्यक्रमासाठी जायचं आहे आणि म्हणून सभापती महोदयांनी या ठिकाणी सूचित केलं की मला पहिल्यांदा शुभेच्छा देऊ द्या, स्वागत करू द्या आणि तदनंतर या ठिकाणी पुढील सोहळा सन्मान.
या ठिकाणी प्रथमतः उपस्थित सर्वांचं स्वागत करतील खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्तबगार माननीय सभापती, आमचे मार्गदर्शक मित्र सन्माननीय विजय सिंह शिंदे पाटील. तत्पूर्वी या ठिकाणी मामांना विनंती राहील, आपण पाठराखण करण्यासाठी वधूवरांच्या पाठीमागे उभे राहावं. दोन्ही परिवारातील मामा मंडळीला विनंती. यानंतर सन्माननीय सभापती आदरणीय विजय शिंदे पाटील.
विघ्नहर्ता विनायकाच्या आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं कानडे पाटील.